आमदार रोहित पाटील यांच्या उपस्थितीत तासगाव तालुक्यात कार्यकर्त्यांची बैठक संपन्न. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ताकदीने लढण्याचा निर्धार. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आमदार रोहित पाटील यांच्या उपस्थितीत रविवारी तासगावात राष्ट्रवादी शरद पवार गटाची बैठक झाली. तासगाव तालुक्यातील सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची ही महत्त्वपूर्ण बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीला तालुक्यातील विविध गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते व पक्षांचे प्रमुख नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी इच्छुक असलेले कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी आपली उमेदवारीची इच्छा जाहीर केली. तसेच निवडणूक तयारी, संघटन बळकटी, बूथ पातळीवरील कामकाज आणि मतदारांपर्यंत पोहोचण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. कार्यकर्त्यांमध्ये दिसणारा जोश, आत्मविश्वास आणि पक्षाबद्दलची निष्ठा पाहता येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये पक्ष निश्चितच उत्कृष्ट कामगिरी करेल, असा विश्वास आमदार रोहित पाटील यांनी व्यक्त केला. सर्वांना एक दिलाने काम करून पक्षाला भक्कम यश मिळवून देण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. या बैठकीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले असून आगामी निवडणुकांसाठी तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.